बोलो.
बोलो.
छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, अब्दुल कलामजी, अण्णाभाऊ साठे या मान्यवरांना अभिवादन. महाराष्ट्रात महसूल विभागाचा संप चालू आहे. या संपामुळे अनेक गोरगरिबांना त्रास काय आहे याची जाणीव सरकारनं घ्यावी आणि संप त्वरित मिटावा. या मागण्याच्या संदर्भात सविस्तर माहिती घेतल्या असता की आकृती बंद म्हणजे काय? अनेक कर्मचाऱ्यांचे पदं रिक्त आहे, त्या कामाचा ताण इतर कर्मचाऱ्यावर येत आहे आणि त्या ठिकाणी भरती केली तर अनेक सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या मिळतील, अनेक बेरोजगार कामाला लागतील. पण हे कोणी काय होऊ देत नाही. याच्या मागं कोण आहे याचा शोध मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व सर्व मंत्रिमंडळाने विचार करावा की हे मागं कोण आहे की भरती का होऊ देत नाही आणि का डिपार्टमेंटच्या रिक्त जागा असल्या तरी भरू देत नाही, असं कारण काय आहे? अनेक एका टेबलचं दोन दोन तीन तीन टेबलचं काम एका कर्मचाऱ्याला करावं लागतं, ताण येतो. ही आकृती बंद म्हणजे याला म्हणते ही भरती सरळ भरती करावी आणि अनेक तरुण रोजगार लागतील आणि तरुणांना नोकऱ्या मिळतील यासाठी शासनाने प्रयत्न करावा. यामागं कोण आहे याचा शोध घेणं गरजेचं आहे. हे काम कोण होऊ देत नाही, कोणाच्या टेबलवर अडलेलं आहे याची माहिती सरकारनं घ्यावी आणि मायबाप सरकारला विनंती की गोरगरिबाचे मुलं लागतील यासाठी प्रयत्न करावा. हा संप जे कर्मचारी करतात त्यांच्या हक्क आणि न्यायासाठी पेन्शन आहे, ही पेन्शन काही राज्यात लागू झालेली आहे, काही राज्यात नाही आहे. ही पेन्शन आपल्या राज्यात का लागू होत नाही, याच्या मागं कोण आहे, कारण काय आहे, हे कशामुळं खेळ चाललेला आहे हे बघण्याची गरज आहे. अनेक शिपाईचे पदंसुद्धा रद्द केली, माळी कामाची पदं रद्द केली. हे काम का होत नाही आणि पदं कशासाठी रद्द करतात? कारण का कर्मचारी लागणार नाही का, काम होणार नाही का? हे कशासाठी ऑफिसमध्ये काय काम होणार नाही, हे कशासाठी हे गोरगरिबाला छळण्याचं काम चालू आहे आणि याच्या मागं पडद्याआड कोण आहे याचा विचार करावा आणि महाराष्ट्र सरकारने त्वरित भरती करावी आणि मी या कर्मचाऱ्याचा संप त्वरित मिटावा अशी विनंती मी बाबासाहेब शिवाजी वानखेडे, महासेवाभावी संस्था अध्यक्ष जालना या संस्थेच्या वतीनं आणि सर्व नागरिकाच्या वतीनं आपणास विनंती करतो की संप त्वरित मिटावा आणि यांच्या मागण्या रास्ता आहे आणि मंजूर करून द्याव्या आणि गोरगरीब महा सरकारनं न्याय द्यावा, जनतेसाठी न्याय द्यावा आणि कर्मचाऱ्याची भरती सुरू करावी.